सुस्वागतम. आपणासमोर मी एक स्वरचित कविता सादर करणार आहे, उत्सुकता 2026ची. सन 2025 सरले, खूप काही शिकवून गेले. पाहता पाहता कळलेच नाही, 2026चे आगमन झाले. अहंकार अभिमान त्यागून आता स्मार्ट बनूया. नववर्षाच्या स्वागतासाठी आता सज्ज होऊया. नवे संकल्प, नव्या आशा, नवी स्वप्ने उराशी बाळगूया. नवी मूल्ये, नवविचारांबरोबरच आपले छंद जोपासूया. 2026मध्ये लेखणीला माझ्या खूप बहर येऊ दे. सारे काही कागदावर सहजगत्या उमटू दे. ह्या शुभवर्षी पूर्ण होवोत सर्वांच्या इच्छा अपेक्षा. या शुभवर्षी पूर्ण होवोत सर्वांच्या इच्छा अपेक्षा. नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.